मानसुरी संघाचा राजगुंड याचा दोनशे रुपयाचं बक्षीस आपल्या खात्यात जमा आहे. तर सेमीफायनलला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या सेमीफायनलचा दुसरा सामना प्रथम चढाई करून देतो ओमकार मेस्त्री. प्रथम चढाई करतो ओमकार मेस्त्री, पाहूया. आणि आता मात्र मध्यरक्षकाला टिपलेला ओमकार मेस्त्री यांनी आपल्या संघाच्या खात्यात एक गुणाची भर केलेली आहे. तर त्याला प्रत्युत्तर श्री गणेश आदाड संघाचा मितेश पाटील. मितेश मधुकर पाटील यांच्याकडून आमच्या मंडळासाठी या कार्यक्रमासाठी एकशे एकावन्न रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांचा सत्ता आहे. धन्यवाद. राजगुंड दोनशे रुपयाचं बक्षीस आपल्या मागील सामन्याचं होतं, ते घेऊन जायचं आहे. त्या पुन्हा त्याला प्रत्युत्तर ओमकार मेस्त्री, ज्यांना मागच्या चढाईमध्ये एक गुण पटकावला होता तोच ओमकार. आणि आता मात्र कोपरा रक्षकाला टिपलेला आहे. पुन्हा एकदा मागचा शिशु चढाईपट्टू आदाड संघाचा, खूप चपळ चाणाक्ष असा. निश्चितच प्रेक्षकांना हा सामना चांगला पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघाकडे चांगले खेळाडू आहेत. दोन गुण पटकावलेले आहेत. मध्य रक्षकाला आणि कोपरा रक्षकाला टिपलेले आहेत. दीपेश गाणा, दिनेश गाणा बाद केलेले आहेत. मेस्त्री संपूर्ण आपल्या संघाची धुरा त्याने आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. वारंवार चढाई करतोय, यशस्वी चढाई करतोय ओमकार. बोनस गुण मात्र आता पटकावलेला आहे ओमकार मेस्त्री यांनी. त्याला प्रत्युत्तर मनीष वाडकर, श्री गणेश आदाड संघाचा मनीष. त्याच्यापुढे पाच क्षेत्ररक्षक वादळ खारीकवाडा संघाचे. आधार विरुद्ध खारीकवाडा असा सामना, सेमीफायनलचा दुसरा सामना. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा झिरो पाच नंबरची जर्सी परिधान केलेला हा वादळ खारीकवाडा संघाचा खेळाडू. सुंदर पकड आधार संघाच्या खेळाडूंकडून वादळ खारीकवाडा संघाच्या खेळाडूची.
मुंगणी कुठे गेला मुंगणी?
चांगले प्रयत्न होते, मात्र ते तेवढे सावध वादळ खारीकवाडा संघाचे खेळाडू.
रिक्त असते परत, त्याला प्रत्युत्तर ओमकार मेस्त्री. प्रत्येक चढाई यशस्वी करतोय तो ओमकार. आता मात्र त्याच्यापुढे सात क्षेत्ररक्षक आदाड संघाचे. आणि आता मात्र सुंदर पकड आदाड संघ संघाच्या खेळाडूची वादळ खारिकवाडा संघाच्या खेळाडूंकडून.
थर्ड अंपायरला पॅड.
ओमकार मेस्त्री मागच्या चढाईमध्ये बोनस गुण पटकावला होता. पाहूया आता बोनस गुण पटकावते की खेळाडू बाद करते स्वतः बाद होते. पुन्हा एकदा मनीष. आणि आता मात्र मध्यरक्षकाला टिपलेला आहे मनीष वाडकर यांनी. आणि पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री ज्याने प्रत्येक चढाई यशस्वी केली तो ओमकार मेस्त्री. त्याच्यापुढे आता सात क्षेत्ररक्षक श्री गणेश आदाड संघाचे. पुन्हा एकदा ओमकार. आणि आता मात्र सुंदर चढाई पकड ओमकार मेस्त्री याची. पुन्हा एकदा हा आदाड संघाचा श्री गणेश आदाड संघाचा खेळाडू. आता मात्र तीनच खेळाडू वादळ खारिकवाडा संघाचे. पाहूया सुपर ट्रॅक करायला चान्स आहे. पाहूया एक चांगला खेळाडू मध्ये कोपराक्षर बाद पडण्याच्या प्रयत्नात मात्र रिक्त असते परत, त्याला प्रत्युत्तर कुमरोटकर. नाही, रिक्त असते परत. तिसरी चढाई मनीष याची थर्ड रेड. पाहूया सुपर ट्रॅकाचा सुद्धा चान्स आहे. पाहूया मनीष चढाई करून येते तो वादळ खारिकवाडा संघाच्या बाजूला. त्याच्यापुढे तीन क्षेत्ररक्षक. आणि आता मात्र पाहूया शर्तीचे प्रयत्न चालू आहेत.
आणि मनीषाची पकड, सुपर ट्रॅकर झालेला आहे. दोन गुण पटकावलेले आहेत. दोन गुणाची भर आपल्या संघाच्या खात्यात, वादळ खारीकवाडा संघाच्या खात्यात जमा झालेले आहे. वादळ खारीकवाडा संघाच्या खेळाडूची तिसरी चढाई करून येतोय दिनेश गाणार. त्याच्यापुढे सात क्षेत्ररक्षक, चपलच्या नक्षा असा, त्याच्यापुढे सहा क्षेत्ररक्षक चढाई करून येतो. पाया शर्तीचा प्रयत्न करतोय आणि आता मात्र पाहूया किती खेळाडू बाद झालेले आहेत. आणि विश्रांतीनंतर सामना सुरुवात होते. पुन्हा एकदा उंच पुढे असा बारा नंबरची जर्सी प्रदान केलेला आधार संघाचा खेळाडू, त्याच्या पुढे सहा क्षेत्ररक्षक वादळ खारीकवाडा संघाचे. तर पुन्हा एकदा
ए जाऊ दे, तू कशाला वार्ता करतोस?
तर पुन्हा एकदा बारा नंबरची जर्सी प्रदान केलेला आधार संघाचा खेळाडू चढाई करतोय तो वादळ खारीकवाडा संघाच्या बाजूने. आता त्याच्यापुढे सहा क्षेत्ररक्षक खारीकवाडा संघाचे. सेमीफायनलचा दुसरा सामना सुरू आहे. फायनलमध्ये जय हनुमान उसळी संघाने प्रवेश केलेला आहे. सुंदर प्रयत्न होते, मात्र ते प्रयत्न हाणून पाडले आणि खेळाडू बाद. तर पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर ओमकार मेस्त्री, त्याच्यापुढे तीन क्षेत्ररक्षक. सुपर ट्रॅकरचा चान्स आधार संघाच्या खेळाडूंना. पाहूया एक अधिक तीन अशी लढत. एक खेळाडू बाद केलेला आहे, मध्यरक्षकाला टिपलेला आहे. पुन्हा एकदा वाडकर, पुन्हा एकदा वाडकर, चार नंबरची जर्सी प्रदान केलेला श्री गणेश आदाड संघाचा वाडकर, त्याच्यापुढे सात क्षेत्ररक्षक वादळ खारीकवाडा संघाचे.
काय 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 मॅच काय आहे? पाच मिनिटं आहेत ना? पाच
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असताना किती गुणाच्या आघाडी? सुंदर पकड. पाच मिनिटं असताना सहा गुणाची आघाडी आहे वादळ खारीकवाडा संघाकडे, याची नोंद घ्यायची आहे आधार संघाने. लोन आलेला आहे एक अधिक तीन अशी
किती झाली? पाच चार नऊ ते.
करावे लागतील. आपला जर संघ अंतिम फेरीमध्ये दाखल करायचा असेल, काहीशा गुणांची आघाडी आहे खारीकवाडा संघाकडे, तेवढेच खारीकवाडा संघाचे खेळाडू सावध, जेणेकरून आपली ही आघाडी कायम कशी राखून ठेवता येईल याचा प्रयत्न करतायत. तर इकडे मनी जोरदार प्रयत्न करतोय. शेवटची चार मिनिटं सामना संपायला. तर ओमकार मेस्त्री याची निदान रेषा बंद करण्यात आलेली आहे. पाहूया पुन्हा एकदा श्री गणेश आधार संघाचा हा बारा नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर ओमकार. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं. हा सामना संपता क्षणी अंतिम फेरीला सुरुवात होईल. जय हनुमान उसळी संघाने अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर त्याला प्रत्युत्तर मागचा बोनस गुण पटकावला होता आणि सुंदर पकड.
टाइम चीअर गर्ल आपण चीअर गर्ल. कसा आवाज, कसा आवाज, कसा?
दोन गुण पटकावले आहेत वादळ खारीकवाडा संघाच्या खेळाडूने. काहीशी मिनिटं सामना संपायला शिल्लक. शेवटच्या टप्प्यात असलेला हा सामना.
हराम खाल्ला ना मागा.
निश्चितच विजयाच्या दिशेने सरसवत असलेला वादळ खारीकवाडा संघ. तर जय हनुमान उसोळी संघाने अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. चालू सामन्यातील दोन गुण सुपर टॅकल झालेले आहे. दोन गुण पटकावलेले आहेत वादळ खारीकवाडा संघाच्या खेळाडूने. सुंदर पकड.